जालन्यात अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस सात वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. Jalna जिल्हा आणि सत्र न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. सदर घटनेतील पीडित हा पंधरा वर्षाचा अल्पवयीन मुलगा आहे. आरोपी संजय याने पीडित मुलाला वस्त्राने मारण्याची धमकी देऊन त्याच्यावर नैसर्गिक अनैसर्गिक अत्याचार केला. मावळमधील देहूरोडच्या गांधीनगर परिसरात जुन्या भांडणाच्या वादातून गोळीबाराची घटना घडली. देहूरोड येथे वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना सराईत गुन्हेगाराकडून हा गोळीबार करण्यात आलाय. यात जखमी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. आरोपींचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. अल्पवयीन शाळकरी मुलीचा पाठलाग करून चार रोड रोमियोनी आईसह मुलीची छेड काढली. दोघींनी आरडाओरड केल्यानंतर जमावाला ही बातमी कळताच त्यांना नागरिकांनी चांगला चोप दिलाय. वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे छेडछाड होत असल्याने महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. रायगड जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणी पुरवठा विभागात एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा घोटाळा झालाय. अलिबागच्या पाणी पुरवठा विभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे यांनी हा घोटाळा केलाय, अशी माहिती रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी दिली. जालन्यात कमरेला खंजीर लावून फिरणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. फुलंब्रीकर नाट्यगृह परिसरात कमरेला खंजीर लावून दोघं फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी शस्त्र जप्त केले असून पुढील कारवाई सुरू आहे. कोल्हापुरात प्रेम मिळवण्यासाठी भानामतीचा प्रकार केल्याची घटना उघडकीस आली आहे. नागदेवाडी ते शिंगणापूर रोडवर एका शेताच्या बांधावर फोडलेल्या नारळावर मुलीचा फोटो ठेवत भानामतीचा प्रकार केलाय. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच भानामतीचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली. शहरातील नगर रोड भागात दोन गटातील मारहाणीनंतर गोळीबार झाल्याची अफवा पसरली होती. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होताच आरोपी फरार झाले होते. या प्रकरणात मारहाण झालेल्या अभिजित शरद पवार यांच्या तक्रारीवरून तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच आरोपीकडून गावठी कट्टाही जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली. पुणे Mumbai पाठोपाठ रायगडच्या रोहा येथे वाहन जाळण्याचा प्रकार समोर आलाय. पुंडलिका नदीजवळच्या रोडवर उभ्या असलेल्या टेम्पोला अज्ञात व्यक्तीनं पेटवलंय. या व्यक्तीचा शोध आता पोलीस घेत आहेत. विजापूर शहरात गँगस्टर भागप्पा हरिजन याची हत्या करण्यात आली. विजापूर शहरातील आकाशवाणी केंद्रासमोर असलेल्या मदिना नगरमध्ये त्याच्या घराजवळच भागप्पाची हत्या करण्यात आली. पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याची माहिती मिळाली.
बेळगावमध्ये मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून कर्जदारांना होणारा छळ वाढलाय. अनेक कर्जदारांनी या छळाला कंटाळून आत्महत्या केल्या, तर कर्ज न भरणाऱ्यांवर घर जप्तीची कारवाई केली जाते. Nashik च्या मालेगाव बनावट जन्म दाखला प्रकरणी पोलिसांनी एक वकीलसह दोन लोकांना ताब्यात घेतलंय. किरीट सोमय्या यांच्या आरोपानंतर शासनाने चौकशीसाठी एस I डीची नियुक्ती केली होती. या प्रकरणात विश्व हिंदू परिषदेने एटीएस मार्फत चौकशी करण्याची मागणी केली.